नमस्कार गीत मराठी या माझ्या युट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझे चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा धन्यवाद काय मी करू कुणाला सांगू काय मी करू कुणाला सांगू जीव माझा तळमळतो जीव माझा तळमळतो पंढरीचा पांडुरंग मलाच आवडतो पंढरीचा पांडुरंग मलाच आवडतो पंढरीचा पांडुरंग मलाच आवडतो पंढरीत माझे पिता पंढरीत माझे पिता त्याचे नाव विठ्ठल सखा त्याचे नाव विठ्ठल सखा जीव माझा तळमळतो जीव माझा तळमळतो पंढरीचा पांडुरंग मलाच आवडतो पंढरीचा पांडुरंग मलाच आवडतो काय मी करू न कुणाला सांगू काय मी करू न कुणाला सांगू जीव माझा तळमळतो जीव माझा तळमळतो पंढरीचा पांडुरंग मलाच आवडतो पंढरीचा पांडुरंग मलाच आवडतो पंढरीत माझी आई पंढरीत माझी आई तिचे नाव रुखमिणीबाई तिचे नाव रुख्मिणीबाई जीव माझा तळमळतो जीव माझा तळमळतो पंढरीचा पांडुरंग मलाच आवडतो पंढरीचा पांडुरंग मलाच आवडतो काय मी करू न कुणाला सांगू काय मी करू न कुणाला सांगू जीव माझा तळमळतो जीव माझा तळमळतो पंढरीचा पांडुरंग मलाच आवडतो पंढरीचा पांडुरंग मलाच आवडतो पंढरीत माझा भाऊ पंढरीत माझा भाऊ त्याचे नाव पुंडलिक ठेऊ त्याचे नाव पुंडलिक ठेऊ जीव माझा तळमळतो पंढरीचा पांडुरंग मलाच आवडतो पंढरीचा पांडुरंग मलाच आवडतो काय मी करू न कुणाला सांगू काय मी करू न कुणाला सांगू जीव माझा तडमडतो पंढरीचा पांडुरंग मलाच आवडतो गोपाळपुरात माझी ताई गोपाळपुरात माझी ताई तिचे नाव जनाबाई तिचे नाव जनाबाई न जीव माझा तडमडतो जीव मजा तडमडतो पंढरीचा पांडुरंग मलाच आवडतो पंढरीचा पांडुरंग मलाच आवडतो काय मी करू न कुणाला सांगू काय मी करू न कुणाला सांगू जीव माझा तळमळतो जीव माझा तळमळतो पंढरीचा पांडुरंग मलाच आवडतो पंढरीचा पांडुरंग मलाच आवडतो